दिवाळी आधी सरकारचे तीन मोठे निर्णय. आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीतील तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तीनही मोठे निर्णय पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिला निर्णय. तर या ठिकाणी पहिला निर्णय जो आहे तो शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण सन दोन हजार पंचवीस जाहीर. धोरण कालावधीत पन्नास हजार कोटीची गुंतवणूक, पाच लाखावर रोजगार निर्मिती आणि राज्यात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर तयार करणार. कार्बन क्रेडिट बाजारपेठचा लाभ घेण्यात येणार. राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना. शेतकऱ्यांना नगदी पिकांसारखा आणखी एक पर्यावरणपूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय या ठिकाणी उपलब्ध होणार असल्याचं उद्योग विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरता गट अ ते गट ड संवर्गात बावीसशे अठ्ठावीस पदाची निर्मिती, त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता दिली असल्याचं विधी व न्याय विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकासासाठी योजना. सोसायटीच्या शैक्षणिक संस्था वसतिगृहाच्या इमारतीचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याकरता नियोजन केले जाणार. मुंबई छत्रपती संभाजीनगरमधील नऊ शिक्षण संस्था, दोन वसतिगृहाचे अद्ययावतीकरण, पाच वर्षासाठी पाचशे कोटीच्या निधीची तरतूद सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये तीन महत्त्वाचे मोठे निर्णय झालेले आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.